तालुक्यातील अमळनेर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी अमळनेर पोलिसांनी तरुणाईला व्यसनाधीन करण्याची सुपारी घेतली. या मथळ्याखाली अवैध धंद्यांचा लेखापरीक्षण करणारी बातमी छापल्यामुळे दैनिक लोकनायकचे पत्रकार दयानंद सोनवणे यांना अवैध धंदे चालकांनी रात्री अंधारात गाठून मारहाण झाली आहे. या घटनेची रीतसर फिर्याद अमळनेर पोलिसात दाखल केली आहे. मारहाण करणाऱ्याला तात्काळ अटक करण्याची मागणीसाठी पाटोदा तहसीलदार तसेच प्रतिलिपितमध्ये DYSP यांना पाटोदा पत्रकार बांधवांनी निवेदनद्वारे मागणी केली आहे की आरोपींना तात्काळ अटक करून पत्रकार सोनवणे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप आहे, ते मागे घेण्यात यावे असे निवेदन दिले. पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे, मात्र पत्रकार मारहाण कायदा असूनही त्यांची नोंद केली नाही. या निषेधार्थ पाटोदा येथील भाई विष्णुपंत घोलप महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अब्दुल कादर मकराणी, अजय जोशी, अमीर शेख, सय्यद सज्जाद, मराठी पत्रकार परिषद संलग्न हल्लाकृती समितीचे तालुकाध्यक्ष संजय सानप, शहराध्यक्ष हमीद खान पठाण, पुरोगामी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गणेश शेवाळे, खंडागळे सोमनाथ, प्रदीप उबाळे, राम तांबे, हरिदास शेलार, शेख जावेद, भोकरे पवन कुमार, अशोक भवर, सचिन शिंदेसह अनेक पत्रकार बांधवांसह निवेदनद्वारे मागणी केली आहे.
पाटोदा येथील पत्रकार दयानंद सोनवणे याच्यावर आणि अवैध धंद्यासंदर्भात बातमी दिली म्हणून काही गुंडा करून भ्याड हल्ला करण्यात आला. त्याचा आम्ही सर्व पत्रकार पाटोद्याचे जाहीर निषेध करतो आणि या संदर्भात पत्रकाराला पूर्णपणे प्रशासनाने संरक्षण दिले पाहिजे अशी मागणी करतो. विशेषतः दयानंद सोनवणे याने जर अवैध धंद्याबद्दल बातमी दिली आणि त्याचं जर असं होत असेल तर इथून पुढं कोणताही पत्रकार वर एक दहशतीचे वातावरण त्याच्यावर निर्माण होईल, म्हणून ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सर्व पत्रकार जमले, होळकर साहेबाला आम्ही तहसीलचे निवेदन दिले, त्यांनी ती उचित कारवाई करी अशी आम्ही मागणी करतो.
आज पाटोदा तहसील कार्यालय येथे आमचे सहकारी मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार दयानंद सोनवणे, जे की पाटोदा तालुक्यातील मौजे डोंगरकिनी या गावामध्ये त्यांचा रहिवास आहे आणि या गावामधील पत्रकार म्हणजे एक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. त्या उद्देशाने काम करीत असताना लोकांचे जनहिताचे प्रश्न या ठिकाणी गणेश उत्सव महोत्सवामध्ये काही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं काम करते. त्याच पद्धतीने पत्रकार हा एक पोलीस प्रशासनाला मदत करण्याचा एक दुवा आहे. या अनुषंगाने या भागामध्ये अवैधरित्या काय जे विविध धंदे चालू असतील याची लेखणी आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापल्याने या ठिकाणी काही गावगुंड लोकांनी यावर आमच्या पत्रकार दयानंद सोनवणे यांच्यावर एक भ्याड हल्ला केलेला आहे. खरं तर या लोकशाहीमध्ये या संविधानाच्या चौकटीत राहून आपला देश चालत आहो. लिहिण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा अधिकार, सर्व हा अधिकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि लोकशाहीमध्ये पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे. या हेतूने हे सर्व आमचे पत्रकार बांधव पाटोदा तालुक्यात गुन्हा गोविंदाने काम करीत असताना कोणीतरी त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. पत्रकार संघ हा फार मोठा आहे. पाटोदा तालुक्यात जरी पत्रकाराची संख्या कमी असेल तर महाराष्ट्र पत्रकार संघ, विविध ग्रामीण संघ असे विविध संघ आहेत. हे सर्व आम्ही या ठिकाणी आज तहसीलला येऊन या निवेदनाद्वारे या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे या अशा घटना घडू नये, पोलीस प्रशासन असेल या तहसील प्रशासन असेल यांनी त्याची खबरदारी घ्यावी. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो.
पाटोदा तालुक्यातील डोंगरकिनी या सर्कलमध्ये अवैध धंदे चालू आहे आणि या संदर्भात आमचे लोकनायकचे तालुका प्रतिनिधी दयानंदजी सोनवणे यांनी त्या अवैध धंद्याबाबत बातमी टाकली होती. तर या बातमी का टाकली म्हणून 2 नंबर धंद्यावाल्यांनी त्यांना डोंगरकिनी इथे बोलून मारहाण केली. त्यांना मारहाण केली तर पत्रकारावर असे मारहाण होत असतील तर मग दयानंद सोनवणे यांचा जे हेतू होता की तिथले जे सध्याला उचली चालू आहे, आमचा बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे आणि इथे काय सध्याला उचली चालू आहे आणि उचल घेतल्यानंतर 2 नंबर धंदे म्हणजे गुडगुडी आली, त्यामध्ये पत्त्याचं कलप आलं, सुरट आलं आणि ह्या भागामध्ये चालू आहे आणि विद्यार्थी बी त्या आहारी जायला लागले. ह्यामुळे दयानंद सोनवणे यांनी ह्या हेतूने ही बातमी टाकली, परंतु 2 नंबर धंदेवाल्यांनी त्यांना बोलून मारहाण केली, हे बरोबर नाही. त्यांनी अंमळनेर पोलीस स्टेशन, पाटोदा तालुक्यातील अंमळनेर पोलीस स्टेशन इथं त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु पोलिसांचं सहकार्य त्या 2 नंबरला आहे असा आमचा अंदाज आहे, कारण की त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला, हा गुन्हा मागे घ्यायला पाहिजे. आणि आमची विनंती आहे DYSP साहेबाला की त्यांनी ह्याची सखोल चौकशी करून 2 नंबरवाल्यांना वर कारवाई करावी, त्यांना अटक करावी आणि आष्टी पाटोदा शिरूरमध्ये जे बी 2 नंबर धंदे चालू असतील ते बंद करावे, यावेळी आमची विनंती पत्रकार बांधवांची.
शिरूर मतदारसंघात आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते असाच प्रकार चालू आहे आणि ह्याच्यावर जर पत्रकारांनी कुठेतरी लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर अशा गावगुंडाच्या वतीने भ्याड हल्ले व्हायला लागले आहेत. जर पत्रकार या महाराष्ट्र राज्यात सुखरूप नसेल तर ह्या अन्यायावर वाचा कोण फोडणार? त्यामुळं पोलीस प्रशासनाने ह्या गावगुंडांवर बंदोबस्त करून दयानंद सोनवणे यांच्यावर ज्यांनी कोणत्याही हरामखोरांनी हल्ला केला असेल त्यांना ताबडतोब अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी आमची पत्रकार संघाच्या वतीने मागणी होत आहे.
पाटोदा तालुक्याचे लोकनायकचे तालुक्याचे प्रतिनिधी आणि डोंगरकिनीचे रहिवासी असलेले दयानंद भाऊ सोनवणे यांनी गणेशोत्सव काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी अवैध धंदे बंद करावेत यासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी आवाज उठवला होता. परंतु त्याची रिॲक्शन म्हणून त्या गावगुंडांनी जे अवैध धंदे करते त्यांनी काही गावगुंडांना हाताशी धरून दयानंद सोनवणे यांच्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा सर्व पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. आणि आज जर देशातील पत्रकारावरती जर हल्ले होत असतील तर सर्वसामान्य नागरिकांचं जीणं या ठिकाणी काय असेल हे या पत्रकार संघाच्या आजच्या तहसीलदार कार्यालयाला आपण निवेदन दिलेलं आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी सरकारने जर असे अनुचित प्रकार जर चौथ्या स्तंभावरती जर होत असतील तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आणि या ठिकाणी आमचं संपूर्ण या ठिकाणी पत्रकार संघ दयानंद सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.